पाहू शकता अगदी छान गोटापट्टीचं काम केलेलं आहे आणि इथे तुम्हाला सिरोस्की डायमंडचं सुद्धा काम पाहायला मिळत आहे. तुम्हाला फ्लावर डिझाईनमध्ये ब्लाऊज, हा ब्लाऊज पीस आहे आणि ही साडी राहणार आहे प्रॉपरली. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन पाहूया. हे टसल तुम्हाला मिळत आहे आणि लाईट कलरचा हा तुम्हाला कलेक्शन दाखवलं. बघा अति सुंदर हा कलेक्शन आणि छान असं कलेक्शन तुम्ही बिझनेसमध्ये इन्क्लूड करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला नफा जास्त होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. Biggest textile manufacturing company, live purchasing चालत आहे. प्रत्येक कलेक्शन तुम्हाला प्रिंटेड साड्यांचं हवं असेल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा अजमेरा फॅशनला किंवा अशी ठेक भेट घ्या. कलेक्शन तुम्हाला अपडेट मिळणार आहे, नवीन कलेक्शन मिळणार आहे, जे तुमची रिक्वायरमेंट आहे म्हणजे तुमच्या कस्टमरांची रिक्वायरमेंट फुलफिल करून देते अजमेरा फॅशन. जर तुम्हाला नवीन व्यवसाय करायची किंवा ऑलरेडी व्यवसाय आहे तर तुम्ही असे कलेक्शन ठेवू शकता. कसे कलेक्शन चला पाहूया, कोणते कलेक्शन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, तसंच तुम्हाला नवीन अपडेट देणार आहे. तर सर्वात अगोदर ब्रासोचे कलेक्शन दाखवणार आहे. पाहू शकता हा कॅटलॉग राहणार आहे. कॅटलॉगमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर चार्ट मिळणार आहे. कपड्याची क्वालिटी सेम राहणार आहे आणि कलर चार्ट डिफरंट डिफरंट मिळणार आहे. बघा इथे तुम्हाला 8चं पूर्ण सेट आहे, 8 तुम्हाला डिफरंट कलर चार्ट मिळत आहे आणि डिझाईन पण अगदी छान आहे, सुंदर आहे. हे पहा, हे पूर्ण कॅटलॉग आहे आणि असे पिक्चर तुम्ही स्टेटस वगैरेही ठेवू शकता. तसंच तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये कस्टमरांना दाखवूही शकता. जोपर्यंत कस्टमर आपल्याजवळ आलेले, तुम्ही ही वही त्यांना दिली तर ते बघणार, त्यांना जे आवडत आहेत तसे ते सांगणार, हे साडी ती साडी, तर तशा हिशोबाने तुम्ही एकदा कस्टमर अटेंड करू शकता. चला हे कलेक्शनची व्हेरायटी पाहूया. प्रॉपरली हा कॅटलॉग राहणार आहे, तुम्हाला वही सुद्धा मिळते, पुन्हा एक छोटा कॅटलॉग मिळतोय आणि त्याच्यानंतर प्रॉपरली कपड्याची क्वालिटी आणि तसंच कपडा तुम्हाला सुद्धा मिळत आहे. पाहू शकता अगदी छान गोटापट्टीचं काम केलेलं आहे आणि इथे तुम्हाला सिरोस्की डायमंडचं सुद्धा काम पाहायला मिळत आहे. ही पूर्ण लेस जी आहे ना ती तुम्हाला 9 मीटरची राहणार आहे, 6.5 मीटरचं प्रॉपरली साडीचा कट राहणार आहे. कपडा जो राहणार आहे तो तुम्हाला इथे साटिन बॉर्डर मिळते, थोडीशी शायनिंग देते, साटिन बॉर्डरचं काम केलेलं आहे. तसंच कपडा झोमॅटोमध्ये मिळत आहे. आताच्या वेळीस हा कपडा खूप रनिंग आहे आणि रनिंग कलेक्शन तुम्हाला मिळत आहे अजमेरा फॅशनमध्ये, म्हणूनच इथे कस्टमर परचेस करत आहे. चला अजून एक कलेक्शन दाखवेल, हे पहा. अशाच पद्धतीने पूर्ण बॉक्स घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे, सेट टू सेट घ्यायचे. ही जी साडी राहणार आहे ना ती खूप सुंदर राहणार आहे, तशीच तुम्हाला आवडणार, म्हणजे घरात आपण घालण्यासाठी तसेच कोणाला द्याय घ्यायसाठी पण ही साडी खूप छान दिसेल. आणि प्रॉपरली मी ह्याचा कॅटलॉग नक्की तुम्हाला दाखवेल, कारण की कॅटलॉग वाईज तुम्हाला समजेल की ह्याचा लुक कसा येणार आहे. तुम्ही पाहू शकता तुम्हाला ब्लाऊज पीस जो आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये मिळते, प्लेन सिंपल प्रिंटमध्ये तुम्हाला साडी मिळते. खूप छान असा डिझाईन आहे, प्रॉपरली उघडून दाखवेल, पाहू शकता.
हे पहा, ह्याची पूर्ण डिझाईन पण पाहू शकता. तशी तुम्ही कलेक्शन पहा, अगदी छान आहे. तुम्हाला फ्लावर डिझाईनमध्ये ब्लाऊज, हा ब्लाऊज पीस आहे आणि ही साडी राहणार आहे प्रॉपरली. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन पाहूया. हे पहा, तुम्हाला लाईट कलर पाहिजे असेल किंवा तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल तर असे रनिंग कलर सुद्धा अवेलेबल केले जाणार आहे. पाहू शकता, खूप सुंदर कलेक्शन आहे तिथे आणि नवीन नवीन डिझाईन तुम्हाला अजमेरा फॅशन देते. जी कस्टमरांची रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होते अजमेरा फॅशन जवळून. म्हणूनच 1 लाखापेक्षाही जास्त रिटेलर किंवा होलसेलर आमच्यासोबत जुळलेले आहेत, जे चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी छान ग्रे कलर दिलेला आहे. हा पहा, हा फ्रंट आहे, समोरचा हा भाग. ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी छान बुट्यांचं कॉन्सेप्ट दिलेलं आहे ब्लाऊजमध्ये. आणि पूर्ण साडी जर मी तुम्हाला दाखवेल तर पाहू शकता, लाईट कलर आणि थोडंसं डार्क कलरचं पूर्ण डाईचं काम केलेलं आहे. कलर किंवा काही प्रॉडक्टांची तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, म्हणूनच तुम्हाला प्रॉडक्टांची गॅरंटी देणार आहे. आणि डॅमेज पीस रिसीव्ह झाला तर रिटर्न रिप्लेसमेंट पण अवेलेबल आहे. हे पहा, हे टसल तुम्हाला मिळत आहे आणि लाईट कलरचा हा तुम्हाला कलेक्शन दाखवलं. तुम्ही बघितले, भरपूर कलेक्शन आहे. शक्य तेवढं मी कलेक्शन दाखवू शकेल. आणि जर तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करा, व्हॉट्सअप करा किंवा तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ कॉलच्या थ्रूही कलेक्शन पसंत करू शकता. हे पहा, अजून एक सुंदर साडी. बॉर्डर तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला मोठी बॉर्डर मिळते, चौडी बॉर्डर ज्याला म्हणली जात असते ती बॉर्डर सुद्धा इथे अवेलेबल आहे. बारीक बॉर्डर पाहिजे असेल, चौडी बॉर्डर पाहिजे असेल किंवा अशा पद्धतीचं नवीन कलेक्शन तुम्हाला राऊंडमध्ये, बॉक्समध्ये पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल केले जाणार आहे. आणि ही जी साडी आहे ती पाटली पल्लूची जी साडी असते ना ती, म्हणजे निऱ्या तुम्हाला ह्या डिझाईनमध्ये मिळणार आहे. हा जो भाग आहे तो निऱ्याचा भाग आहे आणि हा जो भाग आहे पुढचा तो तुम्हाला मिळते पल्लूचा. बघा, अति सुंदर हा कलेक्शन आणि छान असं कलेक्शन तुम्ही बिझनेसमध्ये इन्क्लूड करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला नफा जास्त होणार आहे. पण कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. अशाच पद्धतीने सेट टू सेट घ्यायचे. ह्याच्यामध्ये 4, 6, 8, 12, 10 असे तुम्हाला सेट मिळणार आहे. तर सेट टू सेट घ्यायचे आणि तसंच तुम्हाला हे कलेक्शन 365 दिवस विक्री होणारं कलेक्शन आहे. म्हणूनच जर हा बिझनेस तुम्ही करायला इच्छित आहे तर तुमच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे अजमेरा फॅशन. नक्की भेट घ्या. आमचं properly address Raghukul textile market, Surat स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथे तुम्हाला यायचे गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर आल्यावर तुम्हाला सर्व वस्तू म्हणजे सर्व डिटेल दिली जाणार आहे प्रत्येक गोष्टीची. तर तुम्ही आरामात पर्चेसिंग करा आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा, इन्हान्स करा. नवीन व्यवसायामध्ये आहेत किंवा नवीन व्यवसाय झालेला आहेत आणि त्याच्यामध्ये अपडेट पाहिजे असेल नवीन कलेक्शनची, अजमेरा फॅशनला भेट घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर एक प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.